5 सप्टेंबर शिक्षक दिन. शिक्षक या घटकाला खरं तर खूप महत्त्व आहे, कारण घडवणारा जो असतो माणूस तो शिक्षक असतो. आपल्यासोबत ज्येष्ठ शास्त्रज्ञ माधव गाडगीळ सर आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत त्यांच्या गुरूंबद्दल किंवा शिक्षकांबद्दल. शिक्षक हा फार मोठा घटक आहे आपल्या समाजामध्ये. तर तुम्ही जे काही आहात योगदान करत आहात तुमच्या क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये शिक्षकांचा वाटा किती आहे?
शाळेतले असं म्हणण्याजोग्यापेक्षा आमच्या शेजारी इरावती कर्वे त्या विदुषी होत्या, त्यांना मानवशास्त्रज्ञ होत्या, त्यांचं वेगवेगळ्या विषयावरती प्रभुत्व होतं. त्यांच्याकडून मी खूप शिकलो, माझ्या वडिलांकडून खूप शिकलो. शाळेमध्ये शिक्षक चांगले होते, परंतु एवढं तर म्हणायलाच पाहिजे की घरीच इतके चांगले शिक्षक असल्यामुळे खास त्यांच्याकडून शिकलो असं जास्त म्हणता येणार नाही. शाळेमध्ये मी खूप खेळाची मला आवड होती. मी एकेकाळी महाराष्ट्र राज्य 16 वर्षाखालचा उंच उडीचा विक्रमही केला होता. त्या मला पटवर्धन नावाचे शिक्षक होते, त्यांनी उडी उंच मारायला शिकवली. नंतर विद्यापीठाचाही माझा विक्रम होता, त्याच्यामुळे त्यांची मला खास आठवण आहे.
परंतु याच्या व्यतिरिक्त ग्रंथ हे गुरु असे आपण म्हणतो आणि सगळ्यात म्हणजे अनुभव हाच गुरु असंही म्हणतो आपण.
हो हो.
तर या दोन पैलूंबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, ग्रंथ हे गुरु तर आहेतच. काही महत्त्वाचे उदाहरणार्थ विशेषतः JBS Haldane नावाचे एक इंग्रज शास्त्रज्ञ होते, मोठे चांगले शास्त्रज्ञ तर होतेच, परंतु ते विचारवंत होते. जेव्हा इंग्रजांनी 56 साली सुएझवर हल्ला केला तेव्हा त्यांनी मी या साम्राज्यशाही देशात राहणार नाही म्हणून इंग्लंड सोडून भारतात येऊन भारताचे नागरिक बनले होते. त्यांनी खूप चांगलं लेखन केलं आहे वेगवेगळ्या या संदर्भात. त्यांच्या ग्रंथांचा प्रभाव माझ्यावरती बराच होता. पण शेवटी सगळ्यात जास्ती गदी माडगुळकर म्हणतात तसं बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे त्यांची गोष्टी करू. त्यांच्याकडून तर बिनभिंतीच्या शाळेत तर भरपूरच शिकलोय, अजून शिकतो.
खरं आहे, अगदी खरं आहे. सरांनी जसं मागे सांगितलं होतं की निसर्ग हीच खरं एक शाळा आहे आणि ज्याच्यामधूनच सर जे आहेत ते शिकलेले आहेत. धन्यवाद सर, हे सगळे अनुभव आमच्याशी शेअर केल्याबद्दल.